हभप भगवतीताई व हभप चिन्मयदादा सातारकर यांचे येवला पुण्यनगरीत भव्य स्वागत. सचिन अलगट परिवाराच्या वतीने सेवा करून घेतले आशीर्वाद. कीर्तन केसरी स्वर्गीय बाबा महाराज सातारकर यांचा कन्या माळकरी घडवणाऱ्या मार्गदर्शिका हभप भगवतीताई सातारकर, जगप्रसिद्ध युवा कीर्तनकार हभप चिन्मयदादा सातारकर यांचे येवला पुण्यनगरी सचिन अलगट व परिवार यांच्या वतीने स्वागत करण्यात आले व सत्कार देखील करण्यात आला. यावेळी गुरुवर्य जगप्रसिद्ध कीर्तनकार सूर्यचंद्र आहे तोपर्यंत स्वर्गीय बाबा महाराज सातारकर यांचे स्वर असणार आहे आणि या कुटुंबांनी कायमच सेवा केली आहे, त्यामुळे महाराजांचे आशीर्वाद असल्याचे हभप भगवतीताई सातारकर यांनी सांगितले. लवकरच सन मराठी या चॅनलवर त्यांचा कार्यक्रम सुरू होणार आहे. सर्वजण वाट पाहत असल्याचेही सेवेकरांनी सांगितले. यावेळी अलगट परिवार यांनी सेवा करून आशीर्वाद घेतले. Star 2 Maharashtra news साठी साकीर शेख, येवला.
शिष्य आहेत. अतिशय प्रेम आणि निष्ठेने महाराजांवर प्रेम होतं. अनेक कार्यक्रम त्यांनी मागे केले, म्हणून त्यांच्या दुकानाला आशीर्वाद द्यावा असं त्यांनी म्हटलं, म्हणून इथे आलो. अतिशय आशीर्वाद, महाराजांचा आशीर्वाद होताच आणि त्यांच्याकडनं भरपूर सातारकर परंपरेचं कार्य करू हो तीच पांडुरंगचरणी प्रार्थना करते आणि त्यांना भरपूर आशीर्वाद.
कीर्तन केसरी, कीर्तन साम्राज्यवर्ती, प्रातस्मरणीय ब्रह्मलीन वैकुंठवासी आदरणीय बाबासाहेब महाराज सातारकर यांच्या कन्या आदरणीय हरिभक्तीपरायण भगवतीताई सातारकर आणि नातू आदरणीय चिन्मय महाराज सातारकर यांचं पवित्र असणारे आपल्या येवला नगरामध्ये आगमन झालं. त्यायोगे आमचे मित्र आदरणीय सचिन भाऊ अलगट यांनी त्यांचं या नगरीमध्ये अगदी गोड असं स्वागत केलं आणि त्यांच्या या कार्यक्रमाची आपण जी वाट बघतो आहोत तोच कार्यक्रम सन मराठी या चॅनलवर थोड्याच दिवसामध्ये या ठिकाणी येत आहे. निश्चितच त्याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्राला या ठिकाणी होणार, कारण ही संत परंपरा ही संतांची भूमी आहे आणि अशा अभ्यासपूर्ण कीर्तनकाराची कीर्तनं जर आज घराघरापर्यंत या चॅनलच्या माध्यमातून जर पोहोचत असतील तर हा संस्काराचा वारसा या कीर्तनकारांनी ही परंपरा चालवली, त्या परंपरेचे पाईक होऊन अनेकांच्या जीवनाला दिशा मिळेल असा आशावाद व्यक्त करतो. आणि आपण या ठिकाणी गोड अशी मुलाखत घेऊन आपल्या येवला नगरीचं नाव आणि Star 2 Marathi Maharashtra या चॅनलद्वारे आपण या ठिकाणी असेच चांगले कामं या ठिकाणी कार्य आपल्या हातून होत राहो अशी आपल्या चॅनलला सुद्धा शुभेच्छा देतो.